सर्वांना सप्रेम जय शिवा. महाराष्ट्रासह संपूर्ण शिवा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मावळे आणि सेवा जनशक्ती पार्टीचे पदाधिकारी यांना आवाहन करू इच्छितो की उद्याच्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोज सोमवारी दुपारी ठीक साडेबारा वाजता लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील कासार शिरसी येथे शिवा संघटनेचा एकतीसावा वर्धापन दिन सोहळा भव्य दिव्य कार्यक्रमाने होणार आहे. त्या कार्यक्रमाचं नियोजन आपापल्या जिल्ह्यात, आपापल्या तालुक्यात, आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी बैठका घेऊन समाज बांधवांपर्यंत संपर्क साधून आपापले त्या त्या भागातली वाहनं बांधून वेळेवर एकत्रित पोहोचणं आवश्यक आहे. काही पदाधिकारी आणखीही कुठल्याही कामाला लागलेले नाहीत असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे, निमंत्रण आमंत्रणाची वाट बघू नका. तुम्ही ज्या पदावर काम करत आहात त्या पदाचं कार्यक्षेत्र आणि जबाबदारी तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं आपण कोणाचीही वाट न पाहता आपापल्या कार्यक्षेत्रात आपापल्या पदाप्रमाणे जबाबदारीनं वागा आणि उद्या आणि परवा दोन दिवस आपल्या हातामध्ये आहेत. आपण सर्वांनी नियोजन करा आणि एकटा जिल्हाध्यक्ष, एकटाच तालुका अध्यक्ष न येता आपापल्या जिल्ह्यात, तालुक्यात, परिसरात मोठ्या संख्येनं, हजारोंच्या संख्येनं आपल्याला शिवा मावळे उद्याच्या अठ्ठावीस जानेवारीला जमा करायचे आहेत. माझं आपल्याला नम्र आव्हान आहे की बाबांनो, वाट बघू नका, अंत पाहू नका आणि जबाबदारी ओळखून दोन दिवसच आपण काम करा. मला विश्वास आहे की तुम्ही दोन दिवस जरी काम सगळ्यांनी जर अंग झाडून केलं तर कासार शिरसी या ठिकाणचा शिवा संघटनेचा वर्धापन दिन सोहळा हजारोंच्या उपस्थितीमध्ये होईल. ते करण्यासाठी आपण सगळ्यांनी वाट न पाहता कामाला लागावं आणि वेळेवर त्या ठिकाणी उपस्थित राहावं. ज्यांना अडचणी असतील, ज्यांना पदावर काम करणं शक्य नसेल त्यांनी मोकळं व्हायला हरकत नाही, पण पद अडवून ठेवून काम न करणं म्हणजे स्वतःला फसवणं आहे. समाजाला तर फसवणं आहेच आहे, पण स्वतःला फसवणं सुद्धा आहे. त्यामुळे आपण याची जाणीव ठेवून आहात. तुम्ही काम करत आलात, करत राहणार आहात, यावर माझा विश्वास आहे. पण वाट बघू नका आणि वर्धापन दिनाला जे पदाधिकारी गैरहजर राहतील त्यांची दखल या वेळेला नक्की घेतली जाईल. ती वेळ येऊ देऊ नका अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे. आपण आपल्या पदाप्रमाणे जबाबदारीनं आपल्या कार्यक्षेत्रामध्ये सर्व समाज बांधवांपर्यंत जाऊन मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांसह, समाजासह आपण वर्धापन दिनाला वेळेवर साडेबारा वाजता सोमवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी एकतीसावा वर्धापन दिन सोहळा आनंदानं साजरा करण्यासाठी उपस्थित राहा असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.